नमस्कार, my mahanagar live मध्ये मी उन्मेष खंडाळे आपलं स्वागत करतो. भारतीय जनता पक्षाकडून rahul gandhi यांच्या एका वक्तव्याच्या विरोधात राज्यभर आंदोलन करण्यात आलं. मुंबईमध्ये प्रवीण दरेकर, पुण्यामध्ये चंद्रकांत पाटील यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं, तर विदर्भामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन करण्यात आलं. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात आंदोलन करण्यात आलेलं आहे. नांदेडमध्ये खासदार अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन केले गेले. असं rahul gandhi यांनी काय वक्तव्य केलं होतं? Rahul gandhi हे सध्या परदेश दौऱ्यावर आहेत. अमेरिकेतील जॉर्ज टाउन या विद्यापीठामध्ये rahul gandhi यांनी विद्यार्थी आणि प्राध्यापकांसोबत संवाद साधलेला आहे आणि या संवादामध्ये त्या एका प्रश्नाच्या उत्तरामध्ये rahul gandhi म्हणाले होते, आरक्षणाच्या संबंधित तो प्रश्न होता आणि त्याबद्दल rahul gandhi म्हणाले होते की आरक्षण हे संपलं पाहिजे, परंतु ते केव्हा संपेल? जेव्हा देशामध्ये समानता येईल. त्यांचं वक्तव्य असं होतं की देशातील 90% जनता जी आहे, म्हणजे देशातील दलित असतील, ओबीसी असतील, मागासवर्गीय, अति पिछडा वर्ग हे सध्या कोणत्याच क्षेत्रामध्ये नाही आहेत आणि त्यामुळं त्यांना समान संधी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आरक्षण संपणार नाही. आणि आरक्षण संपलं पाहिजे, हे केव्हा संपलं पाहिजे तर जेव्हा या लोकांना समान संधी मिळेल, असं ते राहुल गांधींचं वक्तव्य होतं. मात्र भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते तसेच देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी या सगळ्या वक्तव्याचा विरोध केला आणि सांगितलं होतं की rahul gandhi हे आरक्षण संपवायला निघालेले आहेत. आणि त्यानंतर आज महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात ठिकठिकाणी राहुल गांधींच्या या वक्तव्याचा निषेध करण्यात आलेला आहे. congress हटाव आरक्षण बचाव अशा घोषणा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडून दिल्या गेलेल्या आहेत. आपण जर थोडंसं मागे गेलो आणि लोकसभा निवडणुकीमध्ये पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये आरक्षण संपवणार भारतीय जनता पक्ष अशाच पद्धतीचा प्रचार हा इंडिया आघाडीकडून केला गेलेला होता. संविधान बचाव हा नारा इंडिया आघाडीकडून देण्यात आलेला होता आणि हेच नरेटिव्ह सेट झालं आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये किमान भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांचा पराभव झाला असं म्हटलं गेलेलं होतं. आणि आताही या फेक नरेटिव्हच्या विरोधात आपल्याला लढायचं आहे असं भारतीय जनता पक्षाकडून वारंवार सांगितलं जातंय. आणि त्यामुळेच अमेरिकेमध्ये rahul gandhi यांनी केलेल्या वक्तव्याला आता अशा पद्धतीनं प्रस्तुत करून भारतीय जनता पक्ष त्यांच्या विरोधामध्येच हे नरेटिव्ह चालवण्याचा प्रयत्न करत आहे का, असा देखील प्रश्न निर्माण होतो. त्यामुळेच राज्यामध्ये विविध ठिकाणी rahul gandhi यांच्या विरोधात आंदोलन केले गेलेलं आपल्याला दिसून येतंय आणि याला उत्तर देखील आता काँग्रेसकडून देण्यात आले. काँग्रेसने मुंबईमध्ये तसंच विविध जिल्ह्यांमध्ये देखील या विरोधात आंदोलन केलेले आहे. काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी म्हटलेलं आहे की बुद्धीचा अभाव हा भारतीय जनता पक्षाकडे आहे. त्यांना राहुल गांधींचं वक्तव्य नेमकं काय आहे ते समजून घेता आलेलं नाहीये. आणि त्यानंतर जेव्हा राहुल गांधींचं हे वक्तव्य आलं आणि त्यानंतर जेव्हा भारतामधून विरोध व्हायला सुरुवात झाली, त्यानंतर बुधवारी देखील त्यांनी या संदर्भात स्पष्टीकरण दिलं आणि सांगितलं की भारतामध्ये 50% जी आरक्षणाची मर्यादा आहे ती आमचं सरकार आल्यानंतर आम्ही वाढवण्याचा प्रयत्न करणार आहोत, ती हटवण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे. त्यामुळं rahul gandhi किंवा congress ची आरक्षणाबद्दलची स्पष्ट भूमिका त्यातून स्पष्ट झालेली होती. मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये आरक्षण संपवणार आहे भारतीय जनता पक्ष एनडीए आणि 400 खासदार हे त्यासाठीच पाहिजे, हे जे नरेटिव्ह तयार करण्यात आलेलं होतं इंडिया आघाडीकडून आणि त्याचा तोटा हा एनडीए आघाडीला आणि भारतीय जनता पक्षाला झालेला होता. आणि त्यामुळेच आता याच कोंडीमध्ये, आरक्षणाच्या कोंडीत राहुल गांधींना आणि congress ला पकडण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पक्षाकडून होतोय का असा प्रश्न निर्माण होतोय. या संदर्भातील अधिक बातम्या आणि व्हिडिओ तुम्ही my mahanagar live या आमच्या वेबसाईटवरती, या आमच्या यूट्यूब चॅनलवरती पाहू शकता. त्यासोबतच या संबंधीच्या अधिक बातम्या तुम्ही mymahanagar.com या आमच्या वेबसाईटवर देखील पाहू शकता. त्यासाठी आमचं my mahanagar live हे वेब चॅनल, यूट्यूब चॅनल जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब नक्कीच करा.